तर विषय असा झाला आहे की मी रस्ता चुकलो आहे. एका माणसाला विचारलं, नाही तो फोनवर होता ॲक्च्युली, तर त्याला मी काय सांगितले ते समजलं नाही म्हणा, किंवा चुकून तर कोणी करणार नाही. तर मी साधारणतः एक 4 किलोमीटर घाट चढून वर आलो आहे आणि आता मला हे एका छोट्याशा गावामधून त्या रोडला लागावं लागत आहे, जो की शॉर्टकट आहे. परत जा आणि पुन्हा हे करा परवडणार नव्हतं. तर असं गावचा एक छोटासा रस्ता आहे बघा, त्या गावच्या छोट्याशा रस्त्यामधून मी जातोय. पूर्ण डोंगर माथ्यावरून हा रस्ता आहे आणि जवळपास तर इथं कोणाचे घरं नाही आहेत. एका आजोबांना विचारलं, तुम्ही जे बघितलं आहेत ना त्या आजोबांनी मला हा रस्ता सांगितला. आणि हा छोटासा रस्ता आहे, खूपच छोटासा रस्ता आहे. बघूया चला. फायनली आपण दापोलीमध्ये आलोत बघा. 12 वाजून गेलेत आणि आपल्याला एक कमी जास्ती 5 घंटे लागले दापोलीमध्ये यायला. हे दापोलीची नगरपंचायत, आजूबाजूचा परिसर दापोलीचा. आणि आपण आता जाणार आहोत दापोली बीचला. मी एखादा असं नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी हे शोधतोय असं एखादं हॉटेल जिथं आपण नाश्ता करू शकतो. आपल्या बजेटमध्ये बसणारी हीच मिसळ होती बघा पुण्याची, मस्तपैकी 80 रुपयामध्ये मिसळ होती, दणक्यात हाणली. And we finally made it, we reach the Murud beach, almost about 65 kilometers. Wait, I will show you. शेवटी आपण एक 65 किलोमीटरचा प्रवास करून मुरुडच्या समुद्रकिनारी आलोत बघा. मी थकलोय त्यामुळे मला असं आंघोळीची वगैरे काही इच्छा होत नाही आहे, पण आजूबाजूचे लोक बघून मी खूप एक्सायटेड होत आहे. ही वाळू बघा, हे शिंपले आणि पूर्ण संध्याकाळचा पण व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो इथे, कारण आजचा मुक्काम आपला मुरुडमध्येच असणार आहे. कारण आत्ताच मी एक मंदिर बघितलं देवीचं, जिथे आपली राहायची सोय होऊ शकते आणि एकटा असल्यामुळे ॲडजस्ट कोणी पण करतं. आत्ताच मिसळ दणक्यात खाल्ली, मस्तपैकी जेवण झालं, आता कशाची इच्छा नाही आहे. हे बघा, असा बीच व्ह्यू म्हणजे असं काही विशेष नाही आहे. गोव्याला पण हीच सेम फिलिंग येणार आहे आणि इथे पण. तर लो बजेट प्रियकर, म्हणजे लो बजेट प्रियकर असतात ना, ते लवमध्ये RA PB अशा ज्या काही गोष्टी असतात ज्या आपण सायमल्टेनियसली लोकांसमोर नाही बोलू शकत ना, ते लोक अशा प्रकारे आपली भावना प्रकट करून जातात असं छोट्या छोट्या ठिकाणी. खरं सांगू मला खूप आळस आला आहे, झोपायची इच्छा आहे माझी, कारण 70 किलोमीटर सायकल चालवली. आता कुठंतरी अशी जागा बघतो मी जिथं मला शांतपणे थोडं बसता येईल आणि 4-5च्या दरम्यान मी फिरायला येईल. बघा सध्या तर काही इच्छा नाही आहे. तर विषय असा आहे की इथून एक 6 किलोमीटर अंतरावरती हर्णे बीच आहे आणि हर्णे बीचवरती फिश ऑक्शन असतं, म्हणजे माशांचा लिलाव, जो की जवळपासच्या एरियामध्ये सर्वात प्रसिद्ध असं हे आहे मासा पद्धतीचा लिलाव. तर तेच आपण बघायला जाणार आहोत आणि बघूया आपण सकाळी सकाळी साधारणतः एक 6 वाजता ते फिश ऑक्शन असते आणि जेवढं होईल तेवढं लवकर आपल्याला ते फिश ऑक्शनला जाऊन पूर्ण आपल्याला जे काही कॅप्चर करता येईल का बघायचं, तिथली स्टोरी बघता येईल. 5 वाजत आलेत बघा आणि सूर्य मावळतीला आलाय आणि सूर्य बघा कुठे मावळतोय पूर्णपणे. म्हणजे असं आपल्याला असं वाटतं की सूर्य आता समुद्रामध्ये बुडणार आहे. एक अर्ध्या ते पाऊण तासांनी सूर्य मावळेल, त्यानंतरचा इथला व्ह्यू बघण्यासारखा आहे. आणि इथे बरेचसे खेळायला ॲक्टिव्हिटीज आहेत बघा. हे घोडागाडी आहे, त्यानंतर इथे खूप सारे असे व्ह्यू पॉईंट आहेत जिथे तुम्ही खेळू शकता, बघू शकता. बघा असं हे एकदम मोकळं बीच आहे आणि ह्या मोकळ्या बीचवरती तुमचा ब्लॉगर मोतीराम दुधाटे तुमच्यासाठी कॉन्टेंट बनवत आहे. तर असंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, आत्ता लगेच करा, लगेच. बघा, मी कधी माझ्या आयुष्यात बघितलं नाही की हे गाव आहे आणि ह्या गावातून असा सनसेट होतोय. हे बघा सनसेट, जवळजवळ 6 वाजत आलेत बघा आणि मी हरणे गावला जातोय. इतकी वेळ मी मुरुडमध्ये होतो. उद्या सकाळी जेवढं होईल लवकर तेवढं लवकर आपल्याला हरणेचं जे फिश मार्केट असतं, जिथे जवळपास सर्वात मोठा माशांचा लिलाव होत असतो, हे आपल्याला एक्सप्लोअर करायचे. आणि मी असं कधी बघितलं नाही फिश लिलाव, तर I really wanted to see the fish auction. यार कसलं बीच आहे यार, I can't. कसलं भारी.
बीच आहे, विचारून बघावं का यांना. हे बघा, हे मी आणि हे बीच, हे अथांग समुद्र, अथांग बीच. त्यामध्येच एवढ्या होड्या पहिली वेळेस बघितल्या, तुम्हाला दिसत असतील की नाही बघा होड्या. आणि हा बीचवरून मी जातोय पूर्णपणे. हे गाव आहे, ह्या गावातल्या होड्या बघा. आणि इथे सकाळी 8:30 वाजता मार्केट भरतं, जे फक्त 10 वाजेपर्यंत असतं, की खूप मोठं हरण्याचं फिश मार्केट आहे. आणि होड्या बघा किती लागल्यात. तर ट्राय करूया आपण होडीमध्ये जायचं, जर चान्स जर भेटला तर खूप चांगलं होईल, कारण किती वेळ लागतो काय लागतो बघावं लागेल. पूर्ण एकदम भारी वाटते मला. अजून माझं राहायचं नियोजन नाही आहे, कुठे आहे ते मलाही माहीत नाही, पण हा बीच व्ह्यू बघून मस्त वाटतंय एकदम. थोडंसं घाण आहे पण ठीक आहे, ओके. हे बघा समोर जो दिसतोय तो किल्ला पण आहे. उद्याचा मुक्काम बहुतेक आपला हरणेमध्येच होईल. एक 2 ते 3 स्पॉट आहेत जे आपल्याला बघता येतील पूर्णपणे हरणेमधले. बघूया. हरणे येथे आपली राहायची व्यवस्था अशी झाली बघा. हा बस स्टँड आहे, बस स्टँडवरती कुणीच नाही आहे. 10 वाजून गेलेत आणि सकाळी 6 वाजता आपल्याला लवकर उठायचं आहे.